राम राम मंडळी, आज मी बनई राहिनू बालुशाही. तर मापना कपवरी पाच कप मैदा लिहेल शे, दोन चिमूट मीठ टाकानं, दोन टीस्पून बेकिंग पावडर टाकानं, मिक्स करानं. मापना एक कप भरीसन गावरान तूप टाकीसन मिक्स कर लेवानं. तूप सगळं लाई लेवानं. थोडं थोडं पाणी टाकानं. दीड कप पाणी लागेल शे माले आटे पीठ मळाले. पीठ मळी लेवानं, झाकीसन ठी देवानं. त्यानंतर आपण पाक करू. तर चार कप आठे मी साखर लिधी, दोन कप पाणी लिधं. साखर विरघळेपर्यंत आपण हाई ढवळत राहावानं. दोन चमचा दूध टाकानं, सगळी मळी काढी लेवानी. येना माते दोन तीन चमचा केसरनं पाणी, अर्धा चमचा वेलची पावडर टाकानी आणि पाक तयार कर लेवाना. एक तार व्हावाना पहिलेच गॅस बंद कराना. पीठ आठे आपलं मुरायशे मस्त हातवर छोटा गोळा लेवाना, गोल गोल करीसन पेन्सिलवरी याले होल करी लेवानं. तेल एकदम हलकं गरम पाहिजे आणि त्यांना आपण एक एक बालुशाही टाकानी. वरून एका तवळ उलटी पालटी करीसन आपण हाई मस्त बालुशाही सोनेरी रंगवर तळी लेवानी. नंतर पाक थोडा गरम कराना. गरम गरम बालुशाही कोमट पाकमा टाकीसन तीन चार मिनटं राहू देवानी.